मुंबई वरळीकरांचा पाण्यासाठी हंडा मोर्चा ठाकरे गट आक्रमक वरळी परिसरातील नागरिकांनी गेल्या अनेक महिन्यांपासून अपुऱ्या व दूषित पाण्याचा सामना करत अखेर रस्त्यावर उतरावे लागले शिवसेना ठाकरे गटातर्फे हंडा मोर्चा आयोजन करण्यात आलं होतं मात्र मोर्चाच्या आधीच पोलिसांनी कार्यकर्त्यांना नोटीस पाठवत मोर्चा थांबवण्याचा प्रयत्न केला यावेळी कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन छेडलं आणि काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले अखेर काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले मात्र आमदार महिला उपनेत्या व स्थानिक नगरसेवकांच्या शिष्टमंडळाने जी दक्षिण प्रभागाच्या सहाय्यक आयुक्त मृदुल अंडे यांची भेट घेत निवेदन दिलं विधानसभेच्या वतीने मी असेल आदरणीय सुनील असतील किशोरताई असतील महेश सावंत असतील सिनेमा प्रमुख अशी आशिष चेंबुरकरजी आहेत मंगिताई वरलीकर आहे एल आंबेकरजी आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हंडा मोर्चा काढण्याचा प्रयत्न करत होतो परंतु आपण सर्वांनीच बघितलं असेल की ज्या हुकुमशाही संपूर्ण मुंबई शहरामध्येच हा मोर्चा आणि आंदोलन होऊ द्यायचं नाही ही भूमिका सरकारने घेतली आणि सरकारच्या आदेशाचं पालन करत असताना पोलिसांनी अडवण्याचं काम आम्हाला केलं असा असला तरी देखील आम्ही हा मोर्चा पुढे नेणारच ही भूमिका घेऊन हा सिस्टम मंडळाच्या माध्यमातून आम्ही आता जी संस्था संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही त्यांना आम्ही निवेदन देण्याचं काम केलेलं आहे परंतु कुठच्याही प्रकारे समाधान आमचं झालेलं नाही <laughs> आणि आम्ही त्यांना हे सांगितलं की हा विषय आम्हालाही माहीत आहे की मुंबई शहराशी संबंधित आहेत कारण मुंबई शहराला पाणी देणारी जी दोन तीन धरणं आहेत त्याची जी पातळी ही जी कमी होत चाललेली आहे ती पातळी वाढवण्यासाठी साडेसहा हजार कोटी रुपये खर्च केले असेल तर आम्ही कदाचित प्रशासन आणि शासनाचं स्वागत केलं असतं साडेसहा हजार कोटी रुपये कॉन्क्रिटीकरांच्या नावाखाली आपल्या जवळच्या लोकांना मलिदा देण्यासाठी वापरलेले आहेत दुर्दैवी गोष्ट आहे डिसेलेशनचा पाणीच्या बाबतीतला समुद्राचा पाणी हा चांगल्या रीतीने प्युरिफाय करून करायचं असं गव्हर्नमेंट ऑफ इस्रायलबरोबर महानगरपालिकेने केलेला करार आहे त्याची गेल्या दोन तीन वर्ष चर्चा झाली नाही त्यासाठी एकही रुपयाची निधीची तरतूद नाही मुंबईकरांवरती हा पाणीचा संकट येणार आहेत हे लक्षात असताना पण देखील कुठच्याही प्रकारे शासनाने आणि प्रशासनाने काळजी घेतलेली नाही त्याचा जाब विचारण्यासाठीच संपूर्ण मुंबई शहरामध्ये आदरणीय पक्षनेत्यांना कुठवजी आणि आदरणीय किंवा नेतृत्व आदित्यजींच्या सूचनेनुसार संपूर्ण मुंबई शहरामध्ये आम्ही हा निवेदनाच्या माध्यमात भांडा मोर्चा घेऊन जाण्याचं काम आम्ही करतोय जी साऊथला पण आम्ही आज आलो होतो काही समाधानकारक उत्तर देता आलं नाही कारण जी साऊथमध्ये जेवढ्या बांधकाम वाढलेली आहेत एवढ्या मोठमोठे हॉटेल्स आहेत मॉल्स आहेत त्याच्यामध्ये जो लागणारा जो पाणी आहे आणि ते त्यांना मिळालंच पाहिजे त्याच्यामध्ये धुमत नाही पण नवीन बांधकामाला पाणी मिळतो आणि जुन्या चाळीला पा पाणी मिळत नाही आमचा पाणी हिसकवून घेतला जातो अशी भावना सर्व लोकांमध्ये झालेली आहे म्हणून आम्ही मागणी केली की डिसाऊमध्ये नवीन बांधकामांना आमच्या मुंबईला पाणी स्थिती होत नाही पावसाळ्याचा होत नाही तोपर्यंत अशा लाईन नवीन घेऊ नये त्यांना कोण तर टँकर वापरू शकतात ते आणि त्या ज्यामुळे सर्वसामान्य लोकांना विशेषतः स्लममध्ये चाळीमध्ये राहणाऱ्या लोकांचा पाण्याचा प्रश्न हात होते जे पाण्याची अनेक अडचणी होती तेही देखील नगरसेवक किंवा माजी महापौर ताईंनी आणि सर्वांनी मांडण्याचं काम का केलं साठी एक लवकर फ्लाईंग स्क्वॅड तयार करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे आणि कंटमेशनच्या बाबतीत आणि इतर गोष्टीसाठी ताई